पापलेट पापलेट कोणाला पाहिजे ताजे ताजे पापलेट? जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आज मी आली आहे मालवण समुद्र येथे. अहो मालवणला नव्हे तर आपल्या पुण्यातच गेल्या 1996 पासून मालवण समुद्र आपल्या पुणेकरांच्या सेवेत आहे. एका छोट्याशा खानावळीपासून केलेली सुरुवात आज मोठ्या रेस्टॉरंटमध्ये रूपांतरित झाली आहे आणि यांचे बरेचसे ब्रांचेस देखील आहेत आपल्या पुण्यामध्ये. चिंचवडला ओरिजिनल ब्रांच आहे जिथून यांची सुरुवात झाली, वाकड, बाणेर, आणि तुम्ही यांच्या फ्रँचायझी सुद्धा घेऊ शकतात. खूप मोठं झालेले आहेत आता हे. तर इथे तुम्हाला ताजे ताजे मासे खायला मिळतील आणि भरपूर काही. तर बरेच दिवस झालं माशांच्या शोधात होते मी. मुंबईला कसं समुद्रकिनारा चारी बाजूने, त्यामुळे आपल्याला ताजे ताजे मासे मिळतातच, पण पुण्यात फार कमी ठिकाणी आपल्याला ताजे मासे खायला मिळतात. त्यातलंच हे एक ठिकाण आहे. गेल्या खूप वर्षांपासून हे पुणेकरांच्या आवडीचं ठिकाण आहे. तर म्हटलं चला आपण देखील जाऊया आणि तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करूया. तर चला आतमध्ये जाऊया आणि अजून काय काय आहे यांच्या मेन्यूमध्ये बघूया. चला. तर मंडळी आपण बऱ्याच ठिकाणी जातो, बघतो मेन्यू कार्ड असं ना एखाद्या मोठ्या बुक सारखं असतं, भरपूर असा मेन्यू असतो. पण ह्यांचं मेन्यू कार्ड बघा अगदी लहान आहे, लिमिटेड ऑप्शन्स आहेत, पण सगळे भन्नाट आहेत. आणि तुम्हाला तर माहिती आहे तुमच्या लाडक्या मयुरीला कुठे गेल्यावर मेन्यू कार्ड बघायची किती जास्त उत्सुकता असते. तर इकडे आम्ही तुम्हाला देखील दाखवते. तर मंडळी जसं की मी तुम्हाला सांगितलं, मालवण समुद्राच्या बऱ्याचशा ब्रांचेस आहेत, जसं की चिंचवडमध्ये आहे जी की त्यांची ओरिजिनल ब्रांच आहे, वाकड आणि बाणेर. सो आज मी वाकडच्या ब्रांचमध्ये आली आणि हे बघा 1996 पासून ते पुणेकरांच्या सेवेत आहेत. तर हे बघा यांचं मेन्यू कार्ड मस्त असं साधं सोपं आहे. इथे प्रॉन्समध्ये तुम्हाला प्रॉन्स तवा फ्राय, प्रॉन्स कोळीवाडा भेटेल. तसंच पापलेटमध्ये पापलेट फ्राय, स्टफ पापलेट, सुरमईमध्ये पण बऱ्याच व्हरायटी आहेत, बांगडा आहे, मांदेली, बोंबील, त्याचसोबत चिकनसुद्धा भेटणार आहे. आणि चिकनमध्ये बघा chicken Malvani fry, chicken masala, chicken सुक्का आणि कोंबडी वडे. तर इथे तुम्हाला अस्सल मालवणी पदार्थ मिळणार आहेत. त्याचसोबत चिल्ड्रन स्पेशलसुद्धा आहे, क्रॅब लॉलीपॉप आणि सुरमई कुरकुरे, हे दोन काहीतरी नवीन आहेत, मी ह्या आधी कुठेच बघितलं नव्हतं. त्याचसोबत प्रॉन्स सुका, प्रॉन्स करी आणि फ्राय करी राईसमध्ये पण बरंच काय काय आहे.
त्याचसोबत इथे चपाती, भाकरी, वडे, सोलकढी असं सगळं भेटेल तुम्हाला. आणि राईसमध्ये ह्यांचा कोळंबी भात जो आहे ना, त्याच्या बऱ्याच चर्चा मी ऐकले, तो सुद्धा मी आज ट्राय करणार आहे. आणि थाळीमध्ये बघू शकता तुम्ही पापलेट थाळी, सुरमई, बांगडा, अजून प्रॉन्स थाळी आहे, चिकन थाळी सुद्धा आहे. तर मंडळी तुम्हाला हॉटेल तर मी दाखवलं, मेन्यू कार्डमध्ये काय काय ते सुद्धा दाखवलं. तर आता आपण किचनमध्ये आलेलो आहोत आणि बऱ्याच रेस्टॉरंटमध्ये किचन ना इतकं जास्त घाण मेसी असतं, पण ह्यांचं किचन ना खूप जास्त क्लीन आहे. तर चला ह्यांच्या किचनमध्ये काय काय शिजतंय ते सुद्धा दाखवते मी तुम्हाला, या. तर मंडळी हे बघा, पापलेटची साईज बघू शकता तुम्ही, पांढरा शुभ्र आणि मस्त गोरा गोरा पान पापलेट आहे राव, आणि एकदम फ्रेश आहे ते पापलेट. तर इथे त्यांनी असे साधे पण ठेवलेत, मॅरिनेशन करून सुद्धा ठेवलेले आहेत. त्याचसोबत इथे सुरमई आहे जी की मॅरिनेट केलेली आहे आणि पीस बघू शकता, बापरे, एक एक सुरमईचा पीस बघा ना, माझ्या हाताच्या वितीपेक्षा पण मोठा आहे. त्याचसोबत पुढे पण सुरमई आहे, लहान साईजमध्ये आहे ती. अजून इकडे अजून काही मासे संपलेले नाहीयेत. तर इथे बांगडा आहे आणि बघा ना कट्स त्यांनी किती छान मारलेले आहेत, जेणेकरून मसाले आतपर्यंत जातात. त्याचसोबत इथे बोंबील सुद्धा आहेत, सगळं मॅरिनेट करून ठेवलंय त्यांनी, because rush इतकी असते की टायमावर काहीच होत नाही. आणि हे बघा प्रॉन्सची साईज बघू शकता तुम्ही, मस्त मोठे मोठे आहेत राव. पापलेट पापलेट कोणाला पाहिजे ताजे ताजे पापलेट? तर म्हणजे इथे आपला स्टफ पापलेट बनवला जातोय, मस्त त्यांनी कट केलं, वॉश केलं ताज्या पाण्यामध्ये. आणि इथे ये काय आहे, कोकम आणि कोकमाचं पाणी आहे इथे, त्याच्यामध्ये त्यांनी मस्त असं डीप करून घेतलंय. तर मंडळी हा बघा मस्त असं आपला स्टफ पापलेट गेलेला आहे तेलामध्ये. आणि जसं की मी तुम्हाला म्हटलं, यांचं किचन खूप जास्त क्लीन आहे. हे बघा बघू शकता तुम्ही, मस्त सगळं असं स्वच्छ ठेवलेलं आहे त्यांनी. तर मंडळी छान असे आपले गरमागरम स्टार्टर्स आलेले आहेत. काय काय आले मी तुम्हाला दाखवते, इकडे या. तर हे बघा सगळ्यात आधी तर हा स्टफ पापलेट आलेला आहे आपल्याकडे आणि साईज बघू शकता माझ्या हातापेक्षाही मोठा आहे. त्याचसोबत त्यांनी इथे ना नारळाची चटणी दिलेली आहे मालवणी स्पेशल, आणि इथे काहीसं सॅलड वगैरे. त्यानंतर सेकंड आहे आपलं प्रॉन्स रवा फ्राय आणि प्रॉन्सची साईज बघू शकता भली मोठी आहे, त्यातले ते पीस पण भरपूर आहेत. आणि सगळ्यांचंच फेवरेट ते म्हणजे बोंबील फ्राय, बघू शकता बोंबील छान असे कुरकुरीत दिसत आहेत. तर चला एक एक टेस्ट करून बघूया.
तर मंडळी, हा स्टफ पापलेट खाण्याआधी मी तुम्हाला दाखवते ओपन करून ह्याला. हे बघा, आहा हा, आतमधली फिलिंग बघा, भरभरून आणि गरमागरम आहे. तर चला टेस्ट करून बघूया. आधी असाच टेस्ट करूया, त्यानंतर त्याने दिलेल्या चटणीसोबत ट्राय करूया. इतक्या दिवसांनी मासे खातीये, त्यातलं ते इतके फ्रेश मासे आणि आतमधली जी स्टफिंग आहे ना, अप्रतिम टेस्ट आहे. बाहेरून क्रिस्पी, आतून असं एकदम रसदार पापलेट आहे. हा हा हा, वा. तर हा पापलेटचा तुकडा घेतलाय मी. आता ह्यांनी दिलेल्या चटणीसोबत ट्राय करून बघूया. छान अशी दिसतीये, बघूया टेस्टला कशी आहे. मस्त अशी आंबट चटणी आहे राव. ह्या चटणीसोबत खाल्लं ना तर लिंबू पिळायची देखील काहीच गरज नाहीये तुम्हाला. तर आता आपण पापलेट तर खाऊन झालाय आपला. त्यानंतर माझं पर्सनल फेवरेट पापलेट तर माझं आवडीचं आहेच, पण त्याचसोबत हे बघा प्रॉन्स रवा फ्राय बघू शकता, साईज इतकी मोठी आणि मॅरिनेशन बघा ना आतपर्यंत गेलेलं आहे. हे बघा, बघू शकता. तर हा आपण एक ट्राय करून बघूया कसा झालाय. तुमच्या मसाल्यामध्ये काहीतरी जादू आहे राव. आणि ह्यांचं मॅरिनेशन इतकं मस्त आहे ना, आतपर्यंत मसाले गेलेत, त्यातल्या त्यात ना सॉफ्ट आहे आणि बाहेरून क्रिस्पी लेअर, आतून सॉफ्ट, एकदम भन्नाट कॉम्बिनेशन आहे राव. आणि त्यानंतर सगळ्यांचे फेवरेट असे बोंबील, हे बघा बघू शकता, साईज इतकी मोठी आणि बाहेरून छान अशी क्रिस्पी आहे. तर चला एक टेस्ट करून बघूया. बोंबील बऱ्याचदा काय होतं, गिळगिळीत असल्यामुळे बऱ्याच जण खात नाही, पण हे बोंबील ना छान अशी क्रिस्पी आहेत बाहेरून. थांबा, आपण एक घास खाऊन बघूया. जेवणात कुठे नावं ठेवावी असं काहीच नाहीये, मस्त झणझणीत असं आहे. आणि मेन म्हणजे यांच्या मसाल्यांमध्ये काहीतरी, जसं मी आधी म्हटलं ना, काहीतरी जादू आहे राव. अस्सल मालवणी चव आहे जेवणाला. तर आता आपण स्टार्टर तर खाऊया. स्टार्टर फिनिश करेपर्यंत आपल्या थाळ्या देखील येणार आहेत. तर चला हे स्टार्टर आपण संपवते आणि मग मी भेटते तुम्हाला 5 मिनिटात.
तर मंडळी स्टार्टर तर सगळे फस्त केलेत आम्ही दोघींनी मिळून. आता मेन कोर्समध्ये काय काय आलंय ते तुम्हाला दाखवते, या इकडे. तर हे बघा, सगळ्यात आधी तर फिश थाळीमध्ये इथे आम्ही सुरमई थाळी ऑर्डर केली आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला भाकरी, चपाती असे बरेच ऑप्शन मिळतील. आम्ही इथे भाकरी मागवले तांदळाच्या, त्याचसोबत सुरमई फ्राय आहे. हे बघा पीस बघा किती मोठा आहे. त्याचसोबत इथे जवळा आहे, रस्सा, सोलकढी आणि ही सोलकढी मेनली इथे बनवली जाते आणि कांदा लिंबू आहे. त्याचसोबत इथे अजून एक थाळी आलेली आहे आपली, ती म्हणजे कोंबडी वडे थाळी. हे बघा कोंबडी वडे बघू शकता, मस्त टम्म फुगलेले आहेत राव. हे बघा, हा हा क्या बात आहे. हे बघा किती भारी आहेत राव. त्याचसोबत इथे रस्सा आहे, चिकन आहे, चिकन सुक्का आणि ह्याच्यामध्ये पण सोलकढी दिलेली आहे. आणि हा पदार्थ तुम्हाला इतर कुठेही मिळणार नाही, फक्त तुम्हाला मालवण समुद्र इथेच मिळेल. ते म्हणजे कोळंबीची खिचडी आहे की नाही भन्नाट ऑप्शन. तर चला आपण ट्राय करून बघूया कशी आहे टेस्ट. सगळ्यात आधी तर माझी नजर आहे सुरमईवर जाते सारखी सारखी. ही बघा, आपण हिला तोडून बघूया. आहा किती ताजी आहे बघा, असं काजू कतली सारखा तुकडा पडतोय. तर पहिले मी हिच्यावरच ताव मारणार आहे. चला टेस्ट करून बघूया. मासे एवढे ताजे आहेत ना, त्याच्यामुळे त्याचा फ्रेशनेस जाणवतोय. पांढरे शुभ्र मासे आहेत, त्यातल्या त्यात मसाले ह्यांचे होममेड असल्यामुळे ना अजून जास्त चव लागतीये, खूपच छान. त्यात आपण भाकर ट्राय करून बघूया, तीही जवळ्यासोबत. मला खूप जास्त आवडतो जवळा. जवळा देखील छान आहे, प्रॉपर कुक आहे आणि सॉफ्ट आहे एकदम मस्त. जसा जवळा हवा ना अगदी तसा आहे. आणि म्हणजे एवढं सगळं खाल्लेलं जिरवण्यासाठी सोलकढी तर हवी. मालवणी जेवण म्हटलं आणि त्यात सोलकढी नाही असं होऊ शकत नाही. आणि ही सोलकढी मेनली इथे बनवली जाते, बाहेरून असं रेडीमेड वगैरे आणलं जात नाही. तर चला टेस्ट करून बघूया. वाव यार, एकदम ऑथेंटिक चव आहे. वाव मस्त. आता फिश थाळी तर झाली आहे आपली. आता वळूया आपल्या कोंबडी वडे थाळीकडे. आणि कोंबडी वडे मी तुम्हाला आधी पण दाखवले, हे बघा ना मस्त असे टम्म फुगलेले आहेत. त्यातल्या त्यात मोठे मोठे 5 कोंबडी वडे आहेत ह्या थाळीमध्ये. तर सगळ्यात आधी आपण ट्राय करून बघूया. चिकन सुका दिलाय ना त्याच्यासोबत. आणि तर्री बघा ना रश्श्याला मस्त आली आहे, झणझणीत बेत आहे आजचा. जर तुम्हाला देखील माझ्यासारखं असं बोटं चावून खायचं असेल ना, खरंच मालवणी समुद्राला एकदा नक्की व्हिजिट करा, खूपच छान टेस्ट आहे राव. रस्सा पिऊन बघूया थोडासा.
झणझणीत आणि गरमागरम आहे. वाव, खरंच खूप छान आहे सगळं जेवण. आणि लास्टली आपण ताव मारणार आहोत ह्या कोळंबी खिचडीवर, जी की आपण बऱ्याचदा प्रॉन्स पुलाव खातो, प्रॉन्स बिर्याणी वगैरे असं बरंच आहे, प्रॉन्स तवा फ्राय असं काय काय, पण प्रॉन्सची खिचडी मी आधी कधीच खाल्ली नव्हती. तर आज आपण इथे ट्राय करूया. बाकी ही खिचडी तुम्हाला इतर कुठेही मिळणार नाही, फक्त इथेच तुम्हाला भेटेल. तर आपण ह्याच्यावर ताव मारून बघूया. हे बघा ना, ह्याच्यात पण प्रॉन्सचे भले मोठे पीस दिलेले आहेत त्यांनी. So let's try it. Wow, अप्रतिम टेस्ट आहे राव. आणि ह्याच्यामध्ये इंद्रायणी राईस यूज केलेला आहे. प्रॉन्स खिचडी म्हणजे बेसिकली प्रॉन्स सगळ्या मसाल्यामध्ये टॉस करून शिजवले जातात आणि त्याच्यामध्ये कुक असलेला इंद्रायणी राईस टाकला जातो. खरंच खूप टेस्ट भन्नाट आहे राव. सगळ्यात जास्त काय आवडलं असेल ना तर हे आहे मला. आता म्हणजे तुम्हाला पण ताजे ताजे मासे, अस्सल मालवणी चवीचे पदार्थ खायचे असतील ना तर मालवण समुद्राला नक्की व्हिजिट करा. आणि जर तुम्ही पुण्यात असाल तर चिंचवड, बाणेर आणि वाकड ह्या तिन्ही ब्रांचमध्ये तुम्हाला जे जवळ असेल तिथे तुम्ही जाऊन व्हिजिट करू शकता आणि ताज्या ताज्या माशांचा आस्वाद घेऊ शकता, जसं की आज मी घेतलाय. आणि खरंच मी स्वतःला कंट्रोल करू शकत नाहीये ही खिचडी खाण्यापासून, खूपच जास्त टेस्टी आहे. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.